बालब्रह्मचारींचा रथ ओढण्याचा मान चक्क महिलांना. संगमनेरमधील हनुमान जयंतीची ब्रिटिश काळातील अनोखी परंपरा. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर शहरात ब्रह्मचारी असणाऱ्या हनुमंतांचा रथ ओढण्याचा मान हनुमान जयंतीला महिलांना दिला जातो. ब्रिटिशांनी घातलेल्या रथयात्रेची बंदी जुगारून शेकडो महिलांनी 1929 साली रथयात्रा काढली होती. तेव्हापासून ही परंपरा आज तागायत सुरू आहे. या रथयात्रेदरम्यान पोलिसांना विशेष मान असून पोलिसांनी वाजत गाजत आणलेला झेंडा रथावर लावल्यानंतरच रथ ओढला जातो. संगमनेरच्या या रथयात्रेला तब्बल 96 वर्षांची परंपरा आहे. परंपरेनुसार बलभीम हनुमान की जयचा जयघोष करत महिलांनी रथ ओढत हनुमान जयंती रथयात्रेला आज प्रारंभ केला. चंद्रशेखर चौक श्रीराम मंदिर येथून सुरू झालेली रथयात्रा संपूर्ण गावातून मिरवणूक होऊन पुन्हा श्रीराम मंदिरात येते. ब्रह्मचारी हनुमंतांचा रथ महिलांनी ओढणं याची देखील एक आख्यायिका सांगितली जाते. ब्रिटिशांनी या रथयात्रेवर बंदी घालून अनेक तरुणांना ताब्यात घेतलं होतं. 23 एप्रिल 1929 रोजी हनुमान जयंतीच्या पहाटे मंदिराभोवती पोलिसांचा गराडा पडला. पोलीस आपल्या सरकारी ताकदीच्या जोरावर मिरवणुकीस करत असलेला विरोध पाहता नेते मंडळी घरी गेली. एवढ्यात अचानक 200 ते 250 महिलांनी एकत्र येत रथ ताब्यात घेतला. पोलिसांनी महिलांबरोबर अनेक युक्तिवाद केले, भीती दाखवली, अटक करण्याची, खटले भरण्याची धमकीही दिली. सरकारी ताकदीचा रुबाब दाखवला, पण या आदिशक्ती स्वरूप भारतीय नारींनी आपला उत्सव पार पाडण्याचा निर्धार कायम ठेवला. तसेच झुंबरबाई अवसक, बंकाबाई परदेशी, लीला पिंगळे आणि इतर मुली महिलांनी रथावर चढून हनुमान प्रतिमा ठेवून कोणालाही काही कळण्याच्या आत रथाचा दोर ओढण्यास सुरुवात केली.
ज्यावेळी भारतावर ब्रिटिश सरकारांचं राज्य होतं त्यावेळी संगमनेरमध्ये ब्रिटिश सरकारांची छावणी पडली होती की हनुमानजींचा रथ पुढे नेला जाणार नाही, मिरवणूक काढायची नाही. यावेळेस त्यांनी बंदी आणली होती. खूप प्रयत्न केले पुरुषांनी, पण कुणाला यश आलं नाही. त्यावेळी श्रीमती झुंबरबाई औसक यांनी पुढाकार घेतला. रणरागिणी झाल्या त्या आणि त्यांनी पुढे होऊन रथावर बसल्या आणि म्हणाल्या, मी रथाजवळ आल्या आणि म्हणाल्या, मी रथ पुढे नेते, बघू कोण अडवतंय मला. मग त्यांचं ते शौर्य बघून, धाडस बघून बाकी सगळे सर्व महिला त्यांच्या मदतीला आल्या आणि त्यांनी रथ ओढत ओढत चौकापर्यंत नेला पुढच्या. आणि मग ब्रिटिश सरकारना त्या महिलांपुढे नमतं घ्यावं लागलं, गप्प बसावं लागलं आणि त्यांना परवानगी द्यावी लागली. आणि त्याच्या पुढच्या वर्षी त्या ब्रिटिश सरकारचे जे होते सगळे रक्षक संरक्षण त्या सर्वांना आणलं, त्यांना फेटे बांधले आणि त्यांच्यासहित मिरवणूक काढली. आणि तेव्हापासून महिलांना मिरवणुकीचा मान दिला जातो, पहिला रथ ओढण्याचा. आणि त्यावेळेस त्यांनी जर ते धाडस दाखवलं नसतं तर आज महिलांना हा मान मिळाला नसता. आणि म्हणतात ना, महिला अबला आहे, अबला आहे, तर महिला अबला नसून ती सबला आहे, हे त्यांनी त्यावेळी दाखवून दिले त्या 150 वर्षापूर्वी.
हा पुरातन मंदिर आहे. पहिले त्या झुंबरबाईंनी पहिल्यांदा म्हणजे रथ ओढून देत नव्हते, बायांना हात लावून नव्हते देत.
तर त्या स्वतःहून पुढं झाल्या आणि त्यांनी रथाला हात लावला आणि सगळ्या बायकांनी रथाला हात लावला आणि रथ ओढला. त्याच्या आधी रथ ओढला जात नव्हता पुरुषांना. जेव्हा बायांनी हात लावला तो रथ ओढला गेला आणि तो रथ तेव्हापासून ही प्रथा चालू झाली की बायांनी पहिला रथ ओढायचा आणि तेव्हापासून रथ ओढला जातो. अशी पुरातन कथा आहे. आम्हाला आमच्या सासूबाईंनी सांगितलं म्हणून आम्हाला पण माहिती आहे.
ब्रिटिशांच्या काळात रथ ओढण्याची पासून पद्धत आहे, ते अडवला होता त्या लोकांनी. पण आमच्या मराठ्याच्या लोकांनी तो एका बाईचं नाव नाही मला आठवत, पण तिने ओढला तो रथ. मग तेव्हा तशी प्रथा पडली. पुरुष सुरुवातीलाच इथं बाया रथ ओढीत्यात, मग पुढे पुरुष ओढीत्यात.
मला खरंच भाग्यवान समजते की मी एक संगमनेरची महिला आहे, एक सून आहे, एक मुलगी आहे संगमनेर तालुक्याची, की जो मान फक्त पूर्ण भारतात, खरं तर हा मान फक्त संगमनेर या ठिकाणीच महिलांना भेटतो. आणि अशाच या मानासाठी सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व शहरातील इथल्या ज्या चौकातील महिला एकत्र येतात आणि हा मान घेतात. तसेच इथल्या ज्या रथासाठी आहे त्यांचे पूर्ण आयोजक नियोजक, आणि आज हनुमान जयंती आहे तर हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि असाच मान आम्ही महिला परंपरा आमची पुढची पिढी, पुढची पिढी, अखंड पिढी, पिढ्यानपिढ्या महिला चालू राहणार आणि त्यात आम्ही सहभागी होत राहणार आमच्या सर्व पुढच्या पिढ्या.
मी सौ निकिता योगराज परदेशी आणि इथली सून आहे, मुलगी पण मी याच गावची आहे. बऱ्याच वर्षांपासून हा मान महिलांना आहे. ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांनी हनुमानाचा रथ अडवला, तो पुढे जाऊ दिला नाही. बरेच वर्ष तो तिथेच होता. त्यानंतर झुंबरबाई औसक आणि बंकाबाई परदेशी या महिलांनी तो रथ सरसावून पुढे आल्या आणि त्यांच्या मागे सगळ्या महिला जाऊन त्यांनी हा रथ पुढे ओढला. आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे की महिला हा रथ ओढतात. हा महिलांचा मान समजला जातो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की ब्रह्मचारी हनुमानाचा रथ ओढण्याचा मान हा आम्हाला देण्यात आलेला आहे. तर असं ही परंपरा चालत आली. उत्साहाचं वातावरण असतं, जणू दिवाळीच असते आमच्या इथे सगळीकडे.
गेल्या 96 वर्षापासून ही प्रथा परंपरा अखंडितपणे पार पडली जाते. अलीकडे यात फोटो सेशन आणि मान अपमान याचे चढाओढ दिसून येते. यंदा तर या रथयात्रेत क्षुल्लक कारणावरून खटके देखील उडले. बजरंग बलीच्या रथाचा मान महिलांना असतो, मात्र पुरुषांची यातही लुडबुड पाहायला मिळत असल्यानं महिलांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागलाय. तेव्हा देवापुढे ताकद दाखवणाऱ्यांनी महाबली हनुमानाच्या शक्तीचा देखील अंदाज घ्यावा, कारण तो साधासुधा नाही तर महाबली आहे, याचं भान राखावं. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Sangamner.